कागल प्रकरणानंतर आपल्या अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांमध्ये निवडणूक कार्यक्रमामध्ये आपले अधिकारी व्यस्त होते, पण तरी देखील आपण मोठ्या प्रमाणावर एक नाही म्हणलं तरी 5-6 ठिकाणी आपण जे आहे ते कारवाया केलेल्या आहेत.
किती घेतले?
या वर्षभरात सुमारे आपल्या 250च्या वर तपासण्या झालेल्या आहेत आणि जवळपास 100च्या वर नमुने आपण जे आहेत तपासणीसाठी घेतलेले आहेत.
कागलसारखा प्रकार होऊ नये म्हणून प्रशासन यापुढे काय खबरदारी घेणार आहे?
कागलसारखा प्रकार म्हणजे कागलला जे झालंय ते आता तपासाधीन आहे तो प्रकार, की निश्चित त्याच्यामध्ये काय होतं हे तपासामध्ये निश्चित निष्पन्न होईल. ते वाढणार ना, तपासण्या वाढणार, कारवाई पण वाढतील आणि जेवढं आपल्याकडून शक्य आहे तेवढं आपण पूर्णपणे आपलं जे आहे प्रशासनाची.
चिमगाव प्रकरणानंतर आपण काय खबरदारी घेतली आहे? जिल्ह्यात काय कारवाई झाली किंवा काय सुरू आहे?
चिमगावला जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये ज्यावेळी आपण तपास केला त्यावेळी आपल्या लक्षात आलं की सदरचा केक हा काही मुदतबाह्य वगैरे नव्हता. तर त्याच्यामध्ये आपण जे आहे ताबडतोब तातडीनं तपास वगैरे केलेला आहे. त्याच्यात संबंधितांचे जबाब वगैरे नोंदवलेत. पोलिसांनी या प्रकरणामध्ये जे काही दोघंही आहेत त्यांचे विसेरा वगैरे सगळं राखून ठेवलेले आहे आणि ते तपासणीला वगैरे पाठवलेले आहे. त्याच्यानंतरही आपण जे आहे की खबरदारी वगैरे जे आहे आपली चालूच आहे. यात्रा काळात वगैरे आपले अधिकारी जे आहेत ते जाऊन तपासण्या करतात. नुकतीच जे आहे ती दत्तयात्रा झाली नरसिंहवाडीची, त्या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांनी वगैरे भेट दिलेली आहे. तर माझं आपल्या माध्यमातून जनतेला एक आव्हान आहे की आपण जे आहे की आपणसुद्धा स्वतः जागरूक राहिलं पाहिजे की अशा ज्या घटना आपल्याला टाळता येतील त्या दृष्टीने आपण एक आपल्या जी अन्न आस्थापना आहे ती नियमितपणे व्यवस्थित स्वच्छ ठेवली पाहिजे. त्याचबरोबर पेढीमध्ये जे विक्रीसाठी ठेवण्यात येणारे जे काही अन्नपदार्थ आहेत ते मुदतबाह्य तर नाही आहेत ना, याची पण आपण खात्री केली पाहिजे. किंवा एखादा जर अन्नपदार्थ मुदतबाह्य झाला तर तो विक्रीसाठी कुणीच ठेवला नाही पाहिजे, कारण कायद्यानुसार त्याची जबाबदारी निश्चित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 100% कारवाई ही होणारच आहे. पेढीमध्ये आपल्या जे आहे तर नियमितपणे पेस्ट कंट्रोल जे आहे ते पण आपण करून घेतलं पाहिजे. तसंच आपली जी काही कामगार वगैरे आहेत ते काही संसर्गजन्य रोगमुक्त आहेत किंवा नाही आहेत याची खातरजमा करण्यासाठी वैद्यकीय तपासणी वगैरे पण आपण करून घेणं गरजेचं आहे. आणि खाद्य आणि अखाद्य पदार्थ जे आहेत ते साठवताना अंतर ठेवून व्यवस्थित साठवले पाहिजेत. आणि माझं या माध्यमातून आता नाशवंत अन्नपदार्थ जसं की दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ आहेत त्याचं एक ठराविक शेल्फ लाईफ असतं, तर त्याच्यानंतर जर ते खराब झालेले असतील तर कुणीही ते खाऊ नयेत. कुठलेही खराब झालेले किंवा मुदतबाह्य अन्नपदार्थ कुणीही सेवन करू नयेत, असं मी आव्हान या निमित्ताने जनतेलाही करतो. आणि त्याचबरोबर जे काही समजा अशा प्रकारचं जर काही कुणाला काही आढळलं की बाबा मुदतबाह्य अन्नपदार्थ विक्री वगैरे होते, तर त्याबद्दल प्रशासनाकडे तक्रार केली तर निश्चित प्रशासन कारवाई घेईल, त्याच्याबद्दल कुठलाही दुमत असण्याचं कारण नाही.
वर्षभरात कारवाई झाल्या आणखी?
आतापर्यंत किती कारवाया
आत्तापर्यंत आपण जो वेगवेगळ्या जे आहेत तपासण्या, कागल प्रकरणानंतर आपल्या अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांमध्ये निवडणूक कार्यक्रमामध्ये आपले अधिकारी व्यस्त होते, पण तरी देखील आपण मोठ्या प्रमाणावर एक नाही म्हणलं तरी 5-6 ठिकाणी आपण जे आहे ते कारवाया केलेल्या आहेत, तपासण्या वगैरे ज्या आहेत त्या, आणि आपलं नियमित तपासण्या वगैरे पण चालू आहेत.
कागल प्रकरणानंतर साधारण किती कारवाई?
वार्षिक वर्षांमध्ये आतापर्यंत तुम्ही डेटा सांगितल्याप्रमाणे किती झाल्या कारवाई?
किती का तपासण्या घेतल्या आणि त्यातनं सॅम्पल किती घेतले?
आता या वर्षभरात सुमारे आपल्या 250च्या वर तपासण्या झालेल्या आहेत आणि जवळपास 100च्या वर नमुने आपण जे आहेत तपासणीसाठी घेतलेले आहेत, प्रयोगशाळेकडे पाठवलेले आहेत.
कागलसारखा प्रकार होऊ नये म्हणून प्रशासन यापुढे काय खबरदारी घेणार आहे?
हा, कागलसारखा प्रकार म्हणजे कागलला जे झालंय ते आता तपासाधीन आहे तो प्रकार, की निश्चित त्याच्यामध्ये काय होतं हे तपासामध्ये निश्चित निष्पन्न होईल. त्याच्यानंतर प्रशासन आपली जबाबदारी जी आहे की अन्न पदार्थाच्या बद्दल ती आपण निश्चितपणाने जे आहे की खबरदारी आपणही स्वतः घेतोय, किंवा अशा कुठले जर काही निदर्शनाला आलं आपल्या तर आपण तातडीने त्याच्यावर कठोर पावलं उचलतोय. आपण जनजागृतीसाठी वृत्तपत्रांना देखील आवाहन करतोय की बाबा त्यांनी व्यापक प्रसिद्धी द्यावी की सत्य जे आहे की कुठल्याही घटनेतलं एखादं सत्य जे आहे ते समोर आलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून व्यवस्थित पाहिजे.
असं प्रकरण होऊ नये म्हणून प्रशासनानं काय नेमकी खबरदारी घेतलेली आहे?
आता आपण आपल्या अधिकाऱ्यांना तपासणीसाठी जे आहेत ते आदेश दिलेले आहेत, जे काही आवश्यक ज्या गोष्टी आहेत ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ते तपासणी करतायत आणि तपासणी करून असं काही जर प्रकार आढळले कुठं तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई केली जाईल.
मग यापुढे कारवाया वाढणार आहेत किंवा तपासणी वाढणार आहे का?
नाही, वाढणार ना, तपासण्या वाढणार, कारवाई पण वाढतील आणि जेवढं आपल्याकडून शक्य आहे तेवढं आपण पूर्णपणे आपलं जे आहे प्रशासनाची जबाबदारी पार पाडली जाईल.
सर, गल्ली बोळात जे खाद्यपदार्थ विकले जातात किंवा छोटे छोटे स्टॉल मांडले जातात सकाळी नाश्त्याचे वगैरे, त्या संदर्भात ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले का नाही केले याची कधी पडताळणी आपल्याकडे झालेली आहे का किंवा होत आहे का?
हां. आता काय आहे की याच्यामध्ये आता याच्यामध्ये जे आहे गल्ली ह्याच्यामध्ये आपण जे आहे परवाना आणि नोंदणीसाठी आपली सगळी प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन पद्धतीने foscos.fssai.gov.in या साईटवर आपल्याकडं ऑनलाईन अर्ज केले जातात अन्न सुरक्षा परवाना आणि नोंदणीसाठी.
किंवा त्याच्यावर प्रतिबंध म्हणून आपण काय केलंय?
आणि नोंदणीसाठी अर्ज आल्यानंतर आपल्या लक्षात येतं नियमितपणे बऱ्याच प्रमाणात असे अर्ज आपल्याकडे येत आहेत. त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की बऱ्याच अन्न व्यावसायिक हे परवाना घेऊनच किंवा नोंदणी घेऊनच व्यवसाय करतायत, असं काही कुठलं हे नाही आहे. आणि या ठिकाणी तसं मोठ्या प्रमाणावर आपल्याकडं परवाना आणि नोंदणीची संख्या आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.